बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी आंदोलनं करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थ व आंदोलकांनी केली आहे. पोलिसांनी आतापर्यंत 3 जणांना अटक केली असून आणखीन काही आरोपी मोकाट आहेत. मात्र एका उमेद व विकासाची दृष्टी ठेवून गावासाठी झटणाऱ्या युवा सरपंचाचा अशा रीतीने खून करण्यात आल्याने बीड जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेच्या जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांचा हात असल्याचे आरोप केले जात आहेत. त्यातच मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनीही संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. तर माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनीही या प्रकरणावरून थेट वाल्मिक कराड यांच्यावर हल्लाबोल केला. त्यामुळे वाल्मिक कराड कोण आहे यांची चर्चा बीड बाहेरील जिल्ह्यात सुरू झाली आहे. केजमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना अटक झाली असून याचे पडसाद आज विधिमंडळातही पाहायला मिळाले. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हे प्रकरण विधिमंडळात उचलून धरले. तसेच वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन थेट बोट दाखवले आहे. या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा संशय तेथील गावकऱ्यांनी व्यक्त केल्याचंही दानवे यांनी म्हटलं. त्यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. एका तरुण सरपंचाचा खून झाला आहे. हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. या प्रकरणात PSI suspend आहे, तर तेथील PI सक्तीच्या रजेवर पाठवला आहे. आरोपी कुणाशी संबंधित आहे हे न पाहता जो आरोपी आहे त्याला अटक केली जाईल. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी SIT स्थापन केली आहे. ते तपास करत आहेत. आरोपी मंत्र्याच्या जवळचे आहेत असे बोलणे योग्य नाही, कारण संबंध नसताना मंत्र्यावर अंगुली निर्देश होत असतो. AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या प्रकरणाचा शोध घेत आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी विधान परिषदेत बोलताना सांगितलं आहे. आपल्यासमोर एक प्रश्न आला असेल, कोण आहेत वाल्मिक कराड? वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिले आहेत. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील 10 वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहत आहेत. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं दिसून येतात. यापूर्वी देखील 307 सारख्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येत आहे. तर केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक कराड यांचे देखील नाव वारंवार घेतले जात आहे. संतोष देशमुख खून प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे, जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा निकटवर्तीय मानला जातो. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी राजकीय आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहे.